नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपणा आपल्या सगळे सबस्क्रायबर आणि आपले व्ह्युअर्स यांच्या मागणी होती की यू एन सी कंडिशनचं नाणं आणि कसं असतं त्याची माहिती सांगा, म्हणून आपण गेल्या रविवारी यू एन सी कंडिशनची माहिती सांगितली आणि बऱ्याच सबस्क्रायबर मित्रांना यू एन सी नाणं म्हणजे काय असतं ते समजलं. आणि त्यानंतर परत एकदा एक कमेंट्स अशी आली की ती कमेंट अशी होती की सर, तुम्ही जी नाणं म्हणजे व्हिडिओमध्ये टाकता ती नाणी सर्वसामान्यकडे असली पाहिजे अशी नाणी टाकत चला. आपल्या सगळ्या सबस्क्रायबर मित्रांचा, बंधू भगिनींचा सगळ्यांचा आपण विचार करून वेगवेगळ्या प्रकारची नाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आजही आपण एक वेगळं आणि सर्व सर्वसामान्य लोकांकडे असणारं नाण्याची एक माहिती सांगणार आहोत. आणि विशेष म्हणजे ते नाणं आत्ता सध्या चलनामध्ये नाही आहे, ते चलनातून बाद झालेलं नाणं आहे. तरी सुद्धा त्या नाण्या नाण्याची जर किंमत तुम्ही ऐकली तर अक्षरशः तुम्ही थक्क व्हाल. हो, ते नाणं आहे पन्नास पैशाचं आणि त्याची किंमत जवळपास साठ हजार ते नव्वद हजाराच्या घरात जाऊन पोहोचली. तर ते नाणं कोणतं आहे, त्याचं मेटल काय आहे आणि ते नाणं एवढं का महाग आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर कृपया सर्वांना एक रिक्वेस्ट करतो, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण त्या नाण्याचा फोटो पाहिला की लगेच लोक म्हणतात हे नाणं माझ्याकडे आहे सर, त्याचं साल कोणतं आहे, मिंट कोणतं आहे हे समजून घ्या आणि नंतर कमेंट्स करा. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कृपया आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, हे साठ ते नव्वद हजाराचं जे नाणं आहे ते चलनातून बाद झालेलं नाणं, ते नाणं कोणतं आहे, त्याचं मेटल काय आहे, त्याचं साल काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. परत एकदा रिक्वेस्ट करतो, कृपया शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आपण बऱ्याचदा घाई करतो आणि ते नाणं पाहायच्या अगोदर, त्याचं मिंट साल पाहायच्या अगोदर आपण डायरेक्ट म्हणतो की हे नाणं माझ्याकडे आहे. तर आपण या नाण्याविषयीची माहिती आपण पाहूया. हे नाणं कोणतं आहे की जे तुम्हाला साठ हजारापासून तर ते नव्वद हजारापर्यंतची रक्कम देऊ शकतं आणि विशेष म्हणजे ते चलनामध्ये सुद्धा नाही आहे नाही. तर चला पाहूया आपण ते नाणं. आपल्या सर्व सबस्क्रायबर बंधू भगिनींना विनंती करतो की या नाण्याकडे बारकाईनं पहा. आपण जर बारकाईनं पाहिलं तर हे पन्नास नये पैसे आहेत बघा, पन्नास नये पैसे हे चलनामध्ये नाही आहेत. आणि विशेष म्हणजे हे जे नाणं आहे ह्या नाण्याची आपण आता सुरुवातीला माहिती पाहूया. या ठिकाणी वरती जर बारकाईनं आपण पाहिलं तर त्या ठिकाणी लिहिले बघा, रुपये का आधा भाग या ठिकाणी लिहिलेलं आहे, रुपये का आधा भाग, आणि या ठिकाणी आहे पन्नास नये पैसे. अशा पद्धतीचं हे जे नाणं आहे याचं जे मेटल आहे म्हणजे धातू आहे, फक्त हे मिश्र धातूचं नाहीये, सिंगल धातूमध्ये बनलेलं हे नाणं आहे आणि हे निकेल या धातूमध्ये बनलंय. याचं जर वजन आहे ते वजन जर आपण बारकाईनं पाहिलं तर पाच ग्रॅमचं हे नाणं आहे आणि याची जी साईज आहे, आकार आहे चोवीस एम एम आणि आकार गोलाकार आहे आणि याची साईज चोवीस एम एम अशी आहे. पाठीमागची जर बाजू पाहिली आपण बारकाईनं तर या ठिकाणी आपल्याला देवनागरीमध्ये भारत आणि उजव्या साईडला इंग्रजीमध्ये इंडिया असं दिसतंय आणि मध्ये अशोक स्तंभ आहे. तर मित्रांनो, या नाण्याचं जर साल आपण पाहिलं बारकाईने तर हे एकोणीसशे साठ आहे आणि हे कलकत्ता मिंटचं नाणं आहे. परंतु मी जे तुम्हाला सांगतोय ते हे नाणं सेम आहे, परंतु त्या नाण्याचं साल आवर्जून लक्षात ठेवा आणि नीट ऐका. एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे एकोणसाठ, परत एकदा ऐका, एकोणीसशे सत्तावन्न आपण या ठिकाणी पाहू शकता, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे एकोणसाठ सालचं बॉम्बे मिंटचं हे नाणं पहा पहा या ठिकाणी पुस्तकामध्ये किंमत पाहून तुमचे सुद्धा डोळे नक्कीच विस्फारले जातील. साठ के आणि युएनसी कंडिशन आहे, परंतु रेअरिटी त्याची अशी आहे की एखाद्या कलेक्टरला जर हे नाणं हवं असेल तर तो सत्तर ऐंशी नव्वद हजारापर्यंत सुद्धा हे नाणं खरेदी करू शकतो. अतिशय दुर्मिळ आणि अतिशय रेअर कॅटेगरीतलं हे नाणं बघा ऐंशी नव्वद हजारापर्यंत विकू शकतं. परंतु साल अजून एकदा सांगतो, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे एकोणसाठ सालचं मुंबई मिंटचं हे नाणं फार आणि फार दुर्मिळ आहे. पहा मित्रांनो, परत एकदा लक्षात घ्या, एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे एकोणसाठ. मी हे रिपीट का करतोय, कारण आपण पाहत नाही साल आणि मिनिट आणि डायरेक्ट आपण लगेच हे करतो. आता तुम्ही म्हणाल मग हे नाणं तुमच्याही कलेक्शनमध्ये नाही आहे, तुम्ही माहिती का सांगता? मित्रांनो, बरीचशी नाणी माझ्या कलेक्शनमध्ये असतात आणि काही नाणी तुमच्याकडे सुद्धा चुकून असतात. तर तुमच्याकडे असलेली नाण्यांची रक्कम तुम्हाला मिळाली पाहिजे आणि विनाकारण तुमची नाण्यांचे नुकसान नाही झालं पाहिजे, म्हणून हे आवर्जून मी तुम्हाला सांगितलं. कॉमन ह्याच्यामधले नाणं आहे आणि हे आता सध्या चलनामध्ये नाही आहे, तरी सुद्धा याचे जर साठ ते नव्वद हजारापर्यंत आपल्याला पैसे मिळत असतील तर निश्चित आपल्या कलेक्शनमध्ये हे नाणं आहे का हे तुम्हाला पाहावं लागेल. आणि जर हे नाणं असेल तर तुम्हाला निश्चित याचे जरी युएनसी कंडिशन नसेल तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहू शकतो, व्हेरी फाईन कंडिशन मध्ये सुद्धा पस्तीस ते तीस चाळीस हजारापर्यंतची रक्कम तुम्हाला हे नाणं देऊ शकतं. तर मित्रांनो, हे नाणं जर तुमच्याकडे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण हे नाणं अतिशय दुर्मिळ आहे आणि याचे नक्की पैसे साठ ते नव्वद हजारापर्यंत मिळतात हे खरं आहे. तर हे नाणं तुमच्याकडे असल्यास मला कमेंट्स करा. या नाण्याविषयी अधिक अधिक माहिती तुमच्याकडे जर असेल तरी मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आपण सर्वजणांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे के के कॉइन कलेक्टर या चॅनलतर्फे मनापार मनपूर्वक धन्यवाद.